सत्यासाठी सज्ज अण्ण्याविरुद्ध जागरूक आपण पाहताय महादूत रायगड जिल्ह्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांची जोरदार रणधुमाळी सुरू झाली आहे जिल्हा परिषदेवर बहुमताने सत्ता मिळवणे हे प्रत्येक राजकीय पक्षासाठी प्रतिष्ठेचा आणि अस्तित्वाचा प्रश्न बनला आहे राज्यात नुकत्याच पार पडलेल्या नगरपरिषद नगरपंचायत आणि महानगरपालिका निवडणुकांमध्ये दमदार कामगिरी केल्यानंतर भाजपने आता आपला पूर्ण मोर्चा जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांकडे वळवला आहे रायगड जिल्ह्यात भाजप संघटनात्मकदृष्ट्या मोठी उभारी घेत असून सध्या भाजप हा जिल्ह्यात क्रमांक एकचा चा पक्ष म्हणून पुढे आल्याचे चित्र आहे रायगड जिल्ह्यात भाजपला पोषक वातावरण असून येणाऱ्या निवडणुकीनंतर रायगड जिल्हा परिषदेवर भाजपचाच अध्यक्ष बसेल असा ठाम विश्वास भाजप नेते प्रकाशभाऊ देसाई यांनी पाली येथे माध्यमांशी बोलताना व्यक्त केला आहे याचवेळी सुधागड तालुक्यातील जिल्हा परिषद निवडणुकीसाठी पेणच्या अॅडव्होकेट निलिमा धैर्यशील पाटील नशीब अजमावणार का या प्रश्नावर विरोधकांकडून होत असलेल्या टीकेला देखील प्रकाश देसाई यांनी रोखठोक शब्दान उत्तर दिले आहे तसेच रायगड जिल्ह्यात भाजपची निवडणूक रणनीती काय असणार भाजपची लढत कुणाविरुद्ध असेल सुधागड आणि रायगडमध्ये भाजपचे प्रस्थ वाढते आहे का शिंदे शिवसेनेचे काही पदाधिकारी भाजपमध्ये प्रवेश करणार का आणि रायगड जिल्हा परिषदेत भाजप करिश्मा दाखवेल का या सर्व प्रश्नांवर प्रकाश देसाई यांनी स्पष्ट भूमिका मांडली आहे देशात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भाजपने लोकसभा विधानसभा तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये घवघवीत यश मिळवले असून भाजपची गरज संपूर्ण देशाला आहे असेही यावेळी देसाई यांनी ठामपणे सांगितले सर काय सांगाल रायगड जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका आता घातलेल्या आहेत भाजपची काय रणनीती आहे नेमके कशा पद्धतीने आपण मैदानात उतरणार आहात काय सांगाल भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून नगरपालिका महानगरपालिकामध्ये न भूतो न भविष्यती असं देप्यमान यश भारतीय जनता पार्टीने प्राप्त केलेलं आहे म्हणजे लोकांना किंवा पत्रकारिते करणाऱ्या तुम्ही सर्व मंडळींना अपेक्षित नव्हतं असे सगळ्यांचे डोळ भुया उंचवतील असं असं यश भारतीय जनता पार्टीला मिळालेलं आहे आणि आम्हा मंडळींना याच्यामध्ये फार असं नवल वाटलं नाही कारण भारतीय जनता पार्टीची घोडदौड आम्ही सर्व कार्यकर्ते मंडळी जवळून पाहतोय आणि त्या माध्यमातून रायगड जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टी ह्या निवडणुकीमध्ये अतिशय जबाबदारीने मी हे विधान करतोय की भारतीय जनता पार्टी ह्या निवडणुकीमध्ये क्रमांक एक चा पक्ष म्हणून जिल्हा परिषदेमध्ये उभारीशील काय सांगाल सुधागडमध्ये आपण सक्रिय आहात आणि सुधागडच्या राजकारणाची कमान देखील आपल्या हातामध्ये आहे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार घोषित झालेत का पंचायत समिती असेल जिल्हा परिषद असेल कोण नेमका उमेदवार म्हणून सक्षम चेहरे आपण या ठिकाणी दिलेत उच्च शिक्षित चेहरे दिलेत कसं उमेदवारांचे काय या ठिकाणी आहे आमच्या पक्षाचे कार्यकर्ते एवढ्या संख्येनं मोठे आहेत आणि सगळे कार्य तत्पर आहेत सक्रिय आहेत अशा असल्यामुळे इच्छुकांची खूप मोठी अशी गर्दी आमच्याकडे झालेली आहे आमचे जिल्हाध्यक्ष आदरणीय धैर्यशीलदा पाटील आदरणीय धारप साहेब आदरणीय आमदार रवींद्रजी पाटील साहेब ही सर्व मंडळी अतिशय चाणाक्षपणे ह्या संपूर्ण याच्यामध्ये निवडणुकीमध्ये उमेदवारी जे इच्छुक आहेत त्यांचे रितसर अर्ज सगळे गेलेले आहेत वर जिल्हाध्यक्षांकडे आणि त्याच्यामध्ये योग्य ते सर्व प्रकारचे निकष लावून भारतीय जनता पार्टीच्या शिस्तीप्रमाणे अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने उमेदवार घोषित केले जातील संभाव्य उमेदवार बरेचसे आहेत परंतु अधिकृतरित्या अजून घोषित केलेले के गेले उमेदवार अजून कुठले सुधागड तालुक्यात झालेले नाही रायगड जिल्ह्यातल्या सुधागड तालुक्यामध्ये कशा पद्धतीनं या ठिकाणी महायुती असेल कशा पद्धतीनं गठबंधन असेल काही ठरलेलं आहे का महायुती म्हटल्यानंतर आम्ही महायुती हा पॅटर्न जो आहे तो कधीच तुटण्यासारखा नाही तो कायमचा राहील परंतु काही ठिकाणी यश प्राप्त करण्यासाठी काही ऍडजस्टमेंट्स वगैरे कराव्या लागतात काही ठिकाणी ऍडजस्टमेंट्स कराव्या लागतात काही ठिकाणी दोन्ही मित्रपक्षांच्या पक्षाची ताकद असते ताक, ताक ताक दोघांनाही वाटतं की आपण लढलं तर आपलं यश आपल्याला प्राप्त होईल त्यामुळे काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढती देखील होऊ शकतात पण अशा माध्यमातून जरी या गोष्टी घडल्या तरी देखील शक्यतो मित्रपक्षांना बरोबर घेऊन लढण्याची भूमिका भारतीय जनता पार्टीची आहे आणि ती भविष्यात राहणार आहे महायुतीमध्ये शेतकरी कामगार पक्ष जो महायुतीच्या विरोधामध्ये उभा आहे किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आहे यांचं काही आव्हान ठरेल का कशा पद्धतीनं आपण याकडे बघता मुंबई महानगरपालिकेमध्ये काही लक्षवेधी अशा जागा उभाटायला मिळाल्या मनसेलाही मिळाल्या परंतु त्याचं जे श्रेय आहे ते मी ठाकरे बंधूंना द्यायला तयार नाही माझ्या व्यक्तिगत मताप्रमाणे द्यायला तयार नाही आणि दुसरी गोष्ट अशी की हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंना मानणारा फार मोठा वर्ग मुंबईमध्ये आहे अगदी गिरणी कामगारांच्या लढ्यापासून संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यापासून पाहिलं तर फार मोठा असा वर्ग आहे की जो बाळासाहेब ठाकरेंना मानतो आणि मग बाळासाहेब ठाकरेंचे कुठेतरी ऋण फेडण्यासाठी काही मंडळींनी आजही काही मंडळींच्या घरांमध्ये शिवसेना बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना म्हणून उद्धव ठाकरेंकडच्या बघितलं जातं आणि त्याचं फलित म्हणून त्यांना ते यश मिळालेलं आहे तर ठाण्यामध्ये जर पाहिलं तुम्ही तर ठाण्यामध्ये फक्त एक कि सीट फक्त उबाटाची लागलेली आहे बाकी कुठेही त्यांना यश मिळाले नाही त्यामुळे रायगड जिल्ह्यामध्ये शेतकरी कामगार पक्ष आणि उबाटा यांची युती कुठे यशस्वी होईल असं मला बिलकुल वाटत नाही सुधागड तालुक्यामध्ये जिल्हा परिषद गट जांभळपाडा परळी विभागामध्ये ऍडव्होकेट निलिमाताई धरेशील पाटील यांचं नाव चर्चेत आहे त्याच्यावर शिक्कामोर्तब झालंय का आणि इथल्या स्थानिकांची मागणी आहे किंवा विरोधक देखील आरोळी ठोकतायत की बाहेरून आणलेला उमेदवार या ठिकाणी नसावा काय सांगाल कसं बघता याकडे काय का, का, आपली प्रतिक्रिया बाहेरून आलेला उमेदवार असं बोललं म्हणजे हास्यास्पद आहे कारण ही निवडणूक जिल्ह्याची आहे आणि जिल्ह्यातला प्रत्येक नागरिक कुठेही कुठेही उभा राहू शकतो कुठेही उभा केला जाऊ शकतो त्याच्यामुळे अॅडव्होकेट पाटील बद्दल असं बोलणं चुकीचं आहे किंबहुना त्याला कुठल्या प्रकारचा अर्थच नाहीये की केविलवाणी धडपड धडपड असा म्हणा म्हणावा लागेल परंतु अशा प्रकारची कुठलीही अजून घोषणा झालेली नाही ही घोषणा करण्याचा अधिकृत अधिकार हे जिल्हाध्यक्षांना आहेत जिल्हाध्यक्ष त्या पद्धतीने घोषणा करतील आमच्याकडे जिल्हा परिषद जांभूपाडासाठी चार चार उमेदवार इच्छुक आहेत आणि अतिशय कॅपेबल कॅलिबर असलेले उमेदवार आमच्याकडे आहेत म्हणजे काही उमेदवार आम्ही ज्यांना फोर्स करतो की तुम्ही उभे राहा पण ते उभे ते, ते, ते राहायला तयार नाहीत असेही काही उमेदवार आहेत असा असताना एक वेगळा निकष लोकांची कामं भविष्यामध्ये लोक जिल्हा परिषदेबरोबर अप्रोच तालुक्याचा अप्रोच या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन उमेदवार फायनल केला जाईल आणि तो निरपेक्षपणे फायनल केला जाईल घोषित केला जाईल याची मला खात्री आहे मध्ये किती जागा आपण लढवाल आणि कशा पद्धतीने काही झाली युती तर आम्ही सगळ्याच्या सगळ्या सहाच्या सहा जागा निश्चित याची खात्री आहे आणि आम्ही स्वतःच्या ताकदीवर जरी लढलो तरी सहाच्या सहा जागा दोन्ही जिल्हा परिषद आणि चार पंचायत समित्या या निवडून आणण्याच आणण्याची ताकद आज भारतीय जनता पार्टीमध्ये उभी राहिलेली आहे किंबहुना ती आहेच परंतु थोडासा त्याग मित्रपक्षांसाठी करण्याची भूमिका भारतीय जनता पार्टी आणि आमच्या नेते असल्यामुळे जर त्यांनी त्या पद्धतीचा निर्णय घेतला तो, तो आम्हाला सर्व कार्यकर्त्यांना शिरसाबंदी असेल शिंदे शिवसेनेचे काही कार्यकर्ते पदाधिकारी जे इतर पक्षातले आहेत ते या ठिकाणी भाजपात येण्या पक्ष प्रवेश करतील अशा काही त्या ठिकाणी चर्चा आहेत काय सांगाल या चर्चांबद्दल याबद्दल याबद्दलच्या चर्चा याच्या अगोदर तीन चार वेळा झाल्या होत्या परंतु आता सध्या चर्चा असं मला माझ्या कानावर तर नाहीये पण असेल तर वरिष्ठ लेवलला तशी चर्चा झाली आणि त्यांचा प्रवेश झाला तर त्यांचा आम्ही पक्षामध्ये स्वागतच करू